हरि ॐ तत्सत. वाहता वाहता मध्येच नर्मदा माई जेव्हा महेश्वरकडे जाऊ लागली तो तिचे हृदय आनंदाने बहरून गेले. मोरटक्का या ठिकाणी तिच्या उरातले वात्सल्य उचंबळून आले. इथे माझ्या तटी जे चैतन्यरूप भक्तराज म्हणून नांदत आहे त्या बाळाचे कौतुक माझ्याशिवाय कोण करणार? होय, माझेच हे लेकरू माझ्या तटी विराजते आहे. भूवैकुंठ पंढरीच्या परिसरात चंद्रभागेच्या वाळवंटी भक्तांच्या साक्षीने त्या पंढरीनाथाला पेढा भरवणारा माझा लाडका भक्तराज माझ्या तटावर हरिओम तत्सतच्या अखंड नादात अनंत जीवांच्या कल्याणासाठी हरिनामाचा खेळ मांडून नाचतो आहे. भजनात दंग होऊन हजारो भक्तांना नामात मग्न करणाऱ्या भक्तराजांकडे बघून नर्मदा मैया कौतुकाने मनोमन हसत होती. मोरटक्क्याला लिंबाच्या झाडाखाली सदैव एक खाट टाकलेली. खाटेवर पांढरी शुभ्र गादीची बैठक. तिथे पांढरे शुभ्र कुडता घातलेले, शुभ्र धोतर नेसलेले आणि आपल्या प्रसन्न वदनाने तेजस्वी गौरमुद्रेने सर्वांच्या हृदयीची खंत निमिषात उडवून लावणारे आपले bhaktaraj Maharaj आपल्या फकीरी मस्तीत रंगून विराजलेले असत. पूज्य बाबांना संत भेटीचा व संत संगाचा अनिवार्य छंद व आनंद आहे. त्यामुळे कुठल्याही प्रवासात बाबा असले आणि जवळपास संत भेटीचा योग असला तर बाबा कधीही तो चुकवीत नाही. पूज्य बाबा स्वतः प्रेममूर्ती आहे व भगवान नाम प्रेमाने ओतपोत अशी संतमूर्ती भेटली की त्यांच्या प्रेमाला अधिकच भरती येते. वेगवेगळ्या भावातले, अवस्थांमधले व साधनांमधले संत बाबांकडे आलेले आहेत. जे कोणी कर्मनिष्ठ होते त्यांची कर्मठता काटेकोरपणे पाळून बाबांनी त्यांची सेवा केली. जे कोणी ध्यानातले, योगातले होते त्यांची वृत्ती, साधना, प्रकृती सांभाळून बाबा त्यांच्या सेवेत राहिलेले आहेत. काटेलचे पूज्य गुलाब बाबा आणि बाबांच्या प्रेमाचा साक्षात्कार त्यांच्या भक्तांनी अनेकदा भोगलेला आहे.
पूज्य श्री गुळवणी महाराजांना पूज्य बाबांमध्ये साक्षात श्री साईनाथांचे दर्शन झाले. मुंबईचे श्री बच्चू बाबा, पूज्य ज्ञानगिरी महाराज, पूज्य अण्णा धांडेशास्त्री व पूज्य बाबांच्या प्रेममिलनाच्या विलक्षण कथांचा स्वतंत्र ग्रंथ होऊ शकेल इतक्या या विभूती एकरूप होत्या. यवतमाळचे पूज्य बाबा बाळासाहेब जोशी महाराज, पुण्याचे श्री मामासाहेब देशपांडे, जळगावचे श्री चंद्रकिरण महाराज, महेश्वरचे पूज्य श्री सियाराम बाबा, संत पाचलेगावकर महाराज, श्री संत तुकडोजी महाराज, उंदीरखेडच्या ताई महाराज, साकोरीच्या गोदावरी माता, मुंबईचे पूज्य नितीन जोशी अशा कितीतरी अमृतपुत्रांची आठवण करावी. या सगळ्या संत सत्पुरुषांचा बाबांवर लोभ होता. पूज्य बाबांनी या संत श्रेष्ठांना आपल्या प्रेम वर्षावाने अक्षरशः भिजवून टाकले. इंदोरचे साक्षात दत्तस्वरूप सद्गुरू श्री नाना महाराज तराणेकर, पूज्य नाना हे उभ्या महाराष्ट्रातले श्री दत्तप्रभूंचे साक्षात्कारी प्रत्यंतर आहे. अथांग शांतीचा सागर म्हणजे श्री गुरु नाना महाराज तराणेकर. त्यांचा सुद्धा केवढा लोभ व प्रेमाचा अविरत ओढा बाबांकडे आहे. मी सौ नयना सुनील कसरेकर, राहणे कांदळी, आज तुमच्या समोर मी स्वतः अनुभवलेली पूज्य बाबांची व पूज्य नानांची परस्पर प्रीती एका अनुभवातून सादर करते. भजनमिशे त्रिभुवनी जरी बाबांनी संचार केला तरी अनंत चतुर्दशीच्या आणि षष्ठीच्या भंडाऱ्याला बाबा मोरटक्क्याला सद्गुरू सेवा सदनातच असायचे. तेव्हापासून सर्व दूरची भक्तमंडळी तिथे गोळा होतात. साई करीती हो भंडारा, चला तुम्ही साईच्या सदनाला, असे आपल्या सर्व सद्भक्तांना बाबा प्रेमाने आवाहन करी. एकोणीसशे ऐंशी साली याच भंडाऱ्यादरम्यान डिसेंबर महिन्यात पूज्य बाबांची एकसष्टी करण्याचे ठरले. त्याप्रमाणे बाबांची परवानगी घेऊन तशी तारीख ठरवून सगळ्या भक्तांना येण्याचे निमंत्रण देण्यात आले. सगळ्या राज्यातील भक्तांना बाबांच्या एकसष्टीच्या उत्सवाला येण्याचे निमंत्रण दिले गेले. उत्सवासाठी बरीच भक्तमंडळी पूर्वतयारीसाठी आली होती. येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांवर बाबांचे लक्ष होते.
लिंबाच्या झाडाखाली आसनस्थ होऊन बाबा भक्तांच्या येण्याची आतुरतेने वाट बघत होते. बघता बघता सद्गुरू सेवा सदनात भक्तांचा भरगच्च मेळा भरला होता. भक्तांना बघून बाबा अतिशय आनंदात होते. भक्त मंडळी एका दैवीय आनंदात उत्साहाने पडेल ते काम करीत होती. आपल्या सद्गुरूंच्या एकसष्टीच्या उत्सवाचा आनंद सगळ्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. आश्रमाजवळच एका मोठ्या पटांगणात प्रशस्त टेंट उभारला होता. पूज्य बाबा आणि पूज्य जीजींनी भूमिपूजन करून त्यानंतर टेंट उभारण्याची सुरुवात झाली. या भव्य मंडपात उत्सवमूर्तींसाठी स्टेज, स्वयंपाकासाठी प्रशस्त व्यवस्था, राहण्याची व्यवस्था अगदी चोख ठेवली होती. प्रत्येकाकडे पूज्य बाबा स्वतः लक्ष देऊन सगळ्यांची विचारपूस करीत होते. या उत्सवासाठी पी सावळाराम यांनी बाबांवर एक सुंदर गीत रचले. भक्तराज राजेश्वरा रत्न जडित तव साठीचा हा ओलांडून उंबरा, या हो जनमानस मंदिरा. या गीताला श्रीमती लीलाताई शेलार यांनी पूज्य बाबांसमोर सादर केले. त्यावेळी बाबांना खूप आनंद झाला. या उत्सवासाठी अनेक संत महंत आमंत्रित होते. विशेष उत्सवमूर्ती म्हणून परमपूज्य श्री नाना महाराज तराणेकर, यवतमाळचे परमपूज्य श्री बाळासाहेब जोशी महाराज, घाटकोपरचे परमपूज्य श्री दत्तात्रय जोशी महाराज ही संत मंडळी आवर्जून उपस्थित होती. प्रेमदृष्टीने आपल्या भक्तराजांना कौतुकाने या त्रिमूर्ती न्याहाळत होत्या. या संतांची या गावी प्रेमाचा सुकाळ अशी आनंदाची दाटणी सकल भक्त अनुभवत होती. उत्सवाला सुरुवात झाली होती. या पाच दिवस चालणाऱ्या उत्सवात प्रत्येक दिवशी सगळ्या उपस्थित भक्तमंडळींना एक नवा अनुभव पूज्य बाबा देत होते. भक्तराजांच्या या अद्वितीय उत्सवात सहभागी होण्यासाठी सकल तीर्थे अवतरली होती. सकल जनांना या दैदिप्यमान सोहळ्याचे प्रत्यक्षदर्शी व्हायचे होते. उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी पूज्य बाबांची तूप, गूळ, साखर या साहित्याने तुलाभार करण्याचे ठरले होते. त्याप्रमाणे पूज्य बाबांच्या वजनाबरोबरीचे सर्व साहित्य आणले होते. तुलाभारासाठी गूळ पूज्य नानांकडून आला होता. तुलेसाठी सगळी तयारी झाली.
तुलेच्या एका पारड्यात पूज्य बाबांना संत महात्म्यांच्या भक्तांच्या जयघोषात बसविण्यात आले आणि दुसऱ्या पारड्यात हरिओम तत्सतच्या मंत्रघोषात एक एक साहित्य भक्तमंडळी अर्पित करीत होती, टाकत होती. सगळे साहित्य टाकून झाले, पण पारडे वर जाईना. सगळ्यांची तारांबळ उडाली. सगळे साहित्य पूज्य बाबांच्या वजनापेक्षा जरा जास्तच होते. पण इथे बाबांनी काय माया केली ती त्यांनाच माहीत. पण पारडे मात्र हलत नव्हते. सगळे उपस्थित असलेले भक्त चिंताग्रस्त झाले. काय करावे कुणालाच काही कळत नव्हते. आणि मग तेथील एका भक्ताने परमपूज्य नाना माऊलींना विनंती केली की श्री गुरु तुम्हीच आता काहीतरी करा. प्रेमस्वरूप वात्सल्य सिंधू नानांनी हातात तुलसीदल घेऊन भक्तराजांसमोर उभे राहिले. दोघांची दृष्टादृष्ट झाली तेव्हा करुणावत्सल नाना म्हणाले, भक्तराजा आवरा आता आपली माया. सगळे भक्त बघा कसे केविलवाणे झाले आहेत. आम्ही पारड्यात तुलसीदल अर्पण करतोय. आम्हाला माहिती आहे इथे आपली कृष्ण लीलाच सुरू आहे. बाबा त्याच मिश्किलतेने नानांकडे पाहून हसले. उभय संतांनी एकमेकांकडे प्रेमदृष्टीने बघितले. सद्गुरू नानांनी भक्तराज महाराजांचा जय जयकार केला. संपूर्ण त्रिभुवन या जय जयकाराने दुमदुमून गेले. नानांनी दुसऱ्या पारड्यात तुलसीदल अर्पित केले आणि त्या क्षणी दोन्ही पारडे समांतर झाले. तुला संपूर्ण झाली. भक्तराज माऊली जय जय भक्तराज माऊली या गजराने आसमंत दुमदुमून गेले. असे हे प्रेमदिवाणे संत आत्मैक्याच्या भूमिकेवर ऐक्याची घडी न विस्कटू देता अद्वैताच्या आनंदी सामरस्याची दिवाळी साजरी करतात. त्यांच्या भाषेत ते एकमेकांशी बोलतात. नेत्रकटाक्ष पुरे असतो त्यांना. मोठमोठ्या संतांनी पूज्य बाबांचा अधिकार व अवस्था जाणून त्यांचा सहवास, प्रेम यांचा आनंद लुटला आहे.
पूज्य गगनगिरी महाराज खोपोलीचे एक विख्यात संत, त्यांनी बाबांना विनंती केली, देवा एखादी रात्र तरी आमच्याकडे काढा. श्री नितीन जोशी यांनी भजन करायचे का म्हणून बाबांना विचारले तेव्हा श्री गगनगिरी महाराज त्यांना म्हणाले, हा संत फार आगळा आहे, याला ओळखणे फार कठीण आहे. यांच्या भजनात प्रत्यक्ष पांडुरंग नाचतो हे आम्ही अनुभवले आहे. आपल्या सद्गुरू स्वरूपात एकंकार झालेले बाबा त्यांना कुणीही महान संत भेटले की त्या त्या संतांना आपल्या सद्गुरू स्वरूपात पाहत असतात. संप्रदाय, पंथ, जात, भाषा या गोष्टी कधी त्यांच्या दृष्टीला दिसत नाहीत. जशा श्री माधवनाथ महाराज, श्री गजानन महाराज, श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामींच्या हकीकती पूज्य श्री दासगणू महाराजांनी लिहून ठेवल्या आहेत, तशाच भेटी बाबांच्या व इतर संतांच्या झाल्या आहेत. संतांचिये द्वारी होईन द्वारपाळ या नम्र भूमिकेने बाबा संतांघरी गेले आहेत व तिथे आपल्या अभिजात विनीत भावाने आपली आराधना अर्पण केली आहे. एकतर संतांची या द्वारी आनंदाची दिवाळी नांदत असते. तिथे जेव्हा पूज्य बाबांसारखी विभूती आपल्या दिव्य भावाने परमात्म्याला आळवू लागते तेव्हा वैकुंठची जाण प्रत्यक्ष आहे असा आनंद दाटतो. याचा साक्षात प्रत्यय भक्तराजांच्या भजनात भक्तांना येतो. कारण भगवंताच्या नामरूपाला सर्वांगाने जाणलेला परमभागवत स्वरूप भक्तराज जेव्हा त्याला आळवीत असतो तेव्हा नामदेव कीर्तन करी कीर्तनात नाचे पांडुरंग ही प्रतीती ज्ञानचक्षूंना येते. हे ज्या श्रीमंत भाग्यवंतांनी भोगले आहे त्यांचे वर्णन कोणत्या शब्दात करावे? हरि ओम तत्सत.